मराठा समाज हे आपल्या सांगली शहरातील आणि सांगली जिल्ह्यातील एक अत्यंत प्रतिष्ठित सांगली शहरासाठी आणि सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांसाठी विशेषतः मराठा समाजातील आमच्या सर्व बांधवांसाठी काम करणारी एक प्रतिष्ठित संस्था या संस्थेच्या अमृत निमित्त उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा नगर उंबटी व नूतनीकरण केलेल्या सभागृहाचे उद्घाटन या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे देशाचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि देशाचे माजी कृषी व संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी चंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमासाठी थोड्याच वेळात येणारे देशाचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय नितीन गडकरी साहेब इथे उपस्थित असणारे या संस्थेचे सर्व पदाधिकारी माजी खासदार आदरणीय संजय काका पाटील इथे उपस्थित असणारे या संस्थेचे सर्वे सर्व सन्मान्य अभिजित पाटील त्यांचे सर्व सहकारी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय माजी मंत्री माधवरावजी जानकर साहेब माजी आमदार आदरणीय दिनकर तात्या पाटील माजी आमदार श्रीमान्य विलासरावजी जगटप साहेब इथं उपस्थित असणारे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब उपस्थित असणारे आदरणीय उत्तमराव जानकर साहेब आदरणीय माजी आमदार संदभाऊ पाटील व्यासपीठावरील आदरणीय माजी आमदार नितीन शिंदे साहेब सर्वच व्यासपीठावरील मान्यवर नामोल्लेख राहत असेल आदरणीय सत्यजित भाऊ देशमुख सर्व पक्षातील सर्व नेतेगण सर्व पदाधिकारी सर्व वेगवेगळ्या संस्थांमधले पदाधिकारी सर्व पत्रकार बंगव आज एक अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वेजण एकत्रित जमलेलो हो। आहोत आज खरं रेद शिक्षण संस्थेचा स्थापना दिन आहे आणि त्याचबरोबर कालपासून आपल्या समाजातला आपल्या संस्कृतीतला परंपरेतला एक अत्यंत महत्वाचा सण नवरात्रीच्या सणाचीही कालपासून सुरुवात झालेली आहे आणि म्हणून नवरात्रीच्या या पवित्र सणामध्ये एक सांगली शहरामध्ये मराठा समाज या संस्थेचा जो एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नूतनीकरण रंगोटीचा हा नवा पुतळा या ठिकाणी केलेला आहे त्याचा उद्घाटन कार्यक्रम व सभागृहाचे उद्घाटन कार्यक्रम ते मराठा समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेले या सर्व मराठा समाजाच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे मी प्रथमता मनापासून अभिनंदन करतो आजच्या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील तमाम सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि राजकीय क्षेत्र असो सहकार क्षेत्र असो सार्वजनिक जीवनातील शिक्षण क्षेत्र असेल इतर काही क्रीडा साहित्यिक क्षेत्र असेल या सर्व क्षेत्रातील लोक आज एकत्रित आणण्याचं काम केलं त्याबद्दल मी मराठा समाज या संस्थेचं मनापासून धन्यवाद मानतो खरं आज छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे या भारतीय भारताच्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थाने स्वराज्याची लढाई सुरुवात झाली त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा सातत्याने डोळ्यासमोर ठेवून आपल्या मराठा समाज संस्थेने एकोणीसशे बहात्तर सालापासून अत्यंत चांगलं काम आपल्या सांगली शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे स्वर्गीय वसंतदादा स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब या दोन्ही सांगली जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या ज्येष्ठ नेत्यांनी या मराठा समाजाच्या भवनाची भूमिपूजन केलं आणि त्यानंतर कैलासवासी दादा पाटील असतील असे अनेक लोक ज्यांच्या अध्यक्षतेखाली या समाजाचं कामकाज त्या काळामध्ये सुरू झालं या लोकांच्या सर्व सहकार्यामुळे या संस्थेची खरं मृतभेड सुरू झाली आणि तिथं काम सुरू झाले स्वर्गीय राजाराम बापूंचं या संस्थेमध्ये योगदान मोठं होतं आणि जिल्ह्यातील जी जी राजकीय मंडळी असतील कुठे ना कुठे या मराठा समाज संस्थेशी आपला संबंध व्यावा आणि या संस्थेच्या बरोबर काहीतरी काम आपलं चालत राहावं या सगळी मंडळी संबंधित होती मला आठवतं आदरणीय मोहनराव कदम दादा असतील आदरणीय पतंगराव जी साहेब असतील या सगळ्या मंडळींनी सुद्धा या संस्थेच्या संपूर्ण विकासामध्ये जेवढं शक्य असं थोडं मदत व हातभार लावण्याचा एक प्रयत्न केला आज ही संस्था आदरणीय संजय काकांच्या मार्गदर्शनाखाली व अभिजित पाटील आमच्या तरुण दरबदार सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगलं काम करतो आणि खऱ्या अर्थाने मराठा समाज या संस्थेच्या माध्यमातून जे दरवर्षी वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रम राबवले जातात त्या सार्वजनिक उपक्रमांचा सार फायदा हा शांदी शहरातील व जिल्ह्यातील मराठा समाजातील आणि इतर समाजातील बांधवांना मोठ्या प्रमाणात होत असतो तर, तर वास्तविक पाहता माझी समाजाचं खरं पदाधिकाऱ्यांनी विनंती राहील की ह्या समाजाची व्याप्ती मराठा समाज संस्थेची व्याप्ती ही येणाऱ्या काळात वाढवण्यासाठी आपण वाढवावी याच्या येणाऱ्या काळात त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा जिल्ह्यामध्ये सर्व पक्षातील नेते मंडळी या व्यासपीठामध्ये आणि खरोखरच ही जी एकी आहे हे सिद्ध करून दाखवते की मराठा समाजाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी कुठलीही त्यांची जर भविष्य काळात काही गरज असेल आवश्यकता असेल तर जिल्ह्यातले सगळे लोक खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि लागेल ती मदत या मराठा समाज या ठिकाणी विस्तारित करायला करतो त्याने गडकरी साहेब येतात ते येईपर्यंत मी बॅटिंग करायची अजून तर मी संपूर्ण होतो आपण एक पाच मिनिटं घ्या आणि आज या ठिकाणी मुद्दे संपले होते अभिजित पाटला मी मग बसल्या बसल्या एक अत्यंत त्यांचे माझे फार जोडचे संबंध गेले काही वर्षांपासून आहेत आणि माझे काय म्हणून तुम्ही त्यांना दोन तीन मुद्दे मांडले तर आम्ही त्याच्यावर विचार करावा कारण मला वाटतं येणाऱ्या काळात जी काही समाजाची गरज आहे समाजाचे प्रश्न जे ज्या पद्धतीने तुम्ही प्रसंगामध्ये समाजाला करण्याची भूमिका घेता त्याची व्याप्ती वाढायची असेल तर काही धाडस आपल्याला घ्यावे लागतील आणि खरोखरच मला असं वाटतं ते धाडस तुमच्यामध्ये तुमच्या सर्व सहकार्यामध्ये असं त्यात कुणाला काही शंका असं वाटत नाही आज या कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आपण उद्घाटन केलंय सभागृहाचं उद्घाटन केलंय त्या सभागृहामध्ये येण्याचा मला सुद्धा अनेकदा योग आला अनेक कार्यक्रम तिकडे सांगली शहरातल्या लोकांचा मी होत असतात आज खरं पाहिलं तर मला एवढं सांगायचं की ज्या पद्धतीने सभासद उत्सुकतेने आज इथे था सहभागी झालेले त्या सभासदांच्या दृष्टीने सुद्धा दर वर्षांत एकदा किंवा आपण काही वेगळे चांगले कार्यक्रम एक सगळ्यांना एकत्रित करण्याच्या दृष्टीने केले तर मला वाटतं सगळ्यांचं वेगवेगळ्या पद्धतीचं योगदान या संस्थेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं राहील आज वेळ कमी आहे तर मी सुद्धा संजय काकनची आणि अभिजितजींची परवानगी घेणार होतो कारण अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय राहुलजी ने गांधी आता साडेपाच वाजता कोल्हापूर इथे या ठिकाणी येणार आहेत आणि योगायोग किती चांगला आहे बघा पुन्हा एकदा नवरात्रीच्या सणामध्ये या ठिकाणी आज कोल्हापूरमध्ये एक भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आदरणीय राहुलजी गांधींच्या उभा म्हणजे त्या उद्घाटन केलं जातं हा पुतळा बसवण्यामध्ये ने तिथले नेते सतेज उत्म बंटी पाटीलजी यांनी पुढाकार घेतला होता त्यांचे अनेक सहकारी होत आहेत आणि हा पुतळा तो इथे आहे आणि कोल्हापूरमध्ये उभा केला जातोय शंभर टक्के पुढचे हजार वर्ष अबाधित राहील राहिले तुम्हाला कारण शेवटी कुदळाला हात पुराचा लागतो हे सुद्धा महत्वाचं असतं आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की पुदळा उभा करण्याच्या पाठीमागचा विचार महत्वाचा असतो उदळा उभा करता उभा करण्यात पाठीमागचा शिल्पकार महत्त्वाचा असतो पुदळा उभा करण्या पाठीमागचा या ठिकाणी लोक सहभाग महत्त्वाचा असतो आणि पुदळा उभा केल्यानंतर त्या पुतळ्याच्या मागच्या विचाराचं त्याच्यासमोर सातत्याने त्या ठिकाणी पूजन सुद्धा करणं हे महत्वाचं मला असं वाटतं या ठिकाणी आपण सगळी मंडळी गेले काही वर्षांपासून हे सातत्याने करताय त्याबद्दल निश्चितपणे या ठिकाणी मराठा समाजाच्या सुद्धा पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो अजून किती वेळ बोलाच आहे कर्की ते काय बोलायचं शक्य होत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापेच्या प्रेमापटी आणि तुमचं जे काय तुमचे एकमेकांशी सगळ्यांशी संबंध जे सांगितले तुम्ही जोपासले त्याच्या प्रेमापोटी सगळी माणसं आज या ठिकाणी एका स्टेजवर आले असं स्टेज सातत्याने काय असतात ते बाजूला ठेवून चांगली शहरासाठी चांगल्या विचारासाठी एकत्र येऊ थोडं या ठिकाणी बोलतो पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी मला बोलवलं आणि माझं दोन, दोन मिनिटाचं भाषण पाच मिनिटापर्यंत बोलवायला लावलं ला त्याबद्दल तुमचे आवाज इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र